नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, व्ही डी एस फोर आणि इतरही स्पर्धा परीक्षा या दृष्टिकोनातून आजचा विषय आहे गणित आणि घटक आहे अपूर्णांक भाग सात. तर चला मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपल्याला या ठिकाणी एक उदाहरण या ठिकाणी पाहायचं आहे. तर चिन्ह वापरून पुढील अपूर्णांकांपैकी लहान अपूर्णांक कोणता आहे ते ओळखा. लहान अपूर्णांक या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. दिलेली जी अपूर्णांकाची या ठिकाणी जोडी आहे याच्यामधून लहान अपूर्णांक कोणता आहे तो पाहायचा आहे. तर खूप सोपा आहे आणि पद्धतही सोपी आहे लहान मोठा अपूर्णांक ओळखण्याची. तर पहा बरं, पाच छेद सहा आणि नऊ छेद आठ. काय करायचं आहे, या पहिल्या अपूर्णांकाच्या छेदानं दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणायचं आहे आणि दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानं पहिल्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणायचं आहे. म्हणजे आता बघा बरं, आपण यानं याला गुणूया. साय साय छत्तीस, साय नवे किती बघा होतंय, तर साय नवे चोपन्न होतंय. त्याच्यानंतर आठा पंचे चाळीस होतंय. आता पहा या ठिकाणी आता आपल्याला लक्षात आलं असेल गुणाकार जास्त कोणाचा आहे, गुणाकार कमी कोणाचा आहे. तर गुणाकार जास्त इकडचा कमी आहे, इकडचा जास्त आहे. त्यामुळे पहा लहान आता कोणता असणार आहे, तर हा अपूर्णांक लहान असणार आहे, हा अपूर्णांक मोठा असणार आहे. त्यामुळे लहान मोठा दाखवण्याचं जे अपूर्णांकाचं चिन्ह आहे तर ते चिन्ह या ठिकाणी पहा, तर याच्यामधलं आपल्याला मोठा आहे हा, त्याच्यामुळे हे चिन्ह आपल्याला वापरावं लागेल. लहान अपूर्णांक दाखवायचा आहे तर हा लहान अपूर्णांक आहे, हा मोठा आहे, म्हणून हे चिन्ह वापरलं, पर्याय क्रमांक एक. हम्म त्यानंतर आपण अशाच प्रकारे आणखी एक उदाहरण पाहूया, समजून घेऊया. पहा बरं, इथं देखील काय आहे, चिन्ह वापरून पुढीलपैकी मोठा अपूर्णांक आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. आता सोपा आहे, मागाशी जी पद्धत आपण शिकलो तीच पद्धत आहे. या आठाने काय करायचं आहे, बाराला गुणायचं आहे. या अकराने काय करायचं आहे, सातला गुणायचं आहे. म्हणजे बारा आठे किती होतात, शहाण्णव, अकरा साते सत्याऐंशी, सॉरी सत्याहत्तर. मग आता या ठिकाणी पहा बरं, आता मोठा कोणता आहे आणि लहान कोणता आहे, तर हा मोठा आहे इकडचा, त्यामुळे आपल्याला हे चिन्ह वापरावं लागेल. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो काय आहे, बरोबर आहे. तर अपूर्णांक लहान किंवा मोठा कशा पद्धतीने ओळखायचा, एक सोपी पद्धत आपण या ठिकाणी अभ्यासलेली आहे. तर या पद्धतीचा उपयोग करून अशा प्रकारचे प्रश्न आपण परीक्षेमध्ये सोडवायचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच प्रकारचे आणखीही नवनवीन आपण व्हिडिओ पुढील भागामध्ये प्रसारित करीत आहोत, तर त्याही सर्व पाठांमध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.